इतक्या लाल चुटुक्क मिरच्या, अशा सुंदर मिरच्या पाहिल्यानंतर तुम्ही कुठला पदार्थ याचा बनवता हे मला नक्की सांगा. आपण आज बनवतोय लाल मिरच्यांचा एकदम लाल भडक ठेचा. साऊथ ईस्ट एशियामध्ये बर्ड्स I chilli म्हणून मिरच्या मिळतात, त्याचा असा ठेचा बनतो. थोडा वेगळ्या प्रकारचा असतो, त्याला ते सांबाल असं म्हणतात. तर तसंच सांबाल आणि आपल्याकडचा ठेचा याच्या कॉम्बिनेशनने मी हा ठेचा बनवणार आहे. थोडासा वेगळा असणार आहे, एकदम आंबट गोड तिखट चटपटीत ठेचा असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा आणि सगळ्या स्टेप्स समजून घ्या. मिरच्या निवडताना एकदम लालबुंद बघायच्या आहेत, त्याला थोडा पण हिरवटपणा नको. हिरवटपणा असेल तर ठेच्याचा रंग बदलतो, लाल चुटुक राहत नाही. ह्या मिरचीला हिरवं टोक आहे तर ते हिरवं टोक पण काढून घ्यायचं. आणि काही मिरच्या खूप जाड आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये अगदी खूप बिया तयार झालेल्या असणार आहेत, सो त्या मिरच्यांच्या बिया काढून घ्यायच्या. जेवढ्या तुम्ही बिया काढाल तेवढा ठेचा लाल चुटुक्क बनेल.
तर इथे मी अशा 100 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आपल्याला लसूण लागणार आहे. लसूण 15 ग्रॅम घेतलाय. पाकळ्या किती होणार आहेत हे मोजून सांगते. मिरच्या साधारण मुठीने पाहिल्या तर ह्या एक मूठ आणि सव्वा मूठ एवढ्या मिरच्या होत आहेत. आणि आता ह्या मिरच्या पुढे प्रोसेस कशा करायच्या हे बघूयात. लसणाच्या पाकळ्या मोजल्या, साधारण लहान मोठ्या मिळून 18 पाकळ्या आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या केल्या आहेत, देठं पण काढलेली आहेत. आणि हे असं हिरवं टोक मिरचीचं काढून घेते. ठेच्याचा लाल रंग कुठल्याही प्रकारे कमी होता कामा नये. आणि ह्या ज्या अशा जाड मिरच्या आहेत याच्यामध्ये खूप बिया असतात, तर त्यातल्या बिया काढून घेते. हाताची जर का आग होत असेल तर ग्लोव्ज घाला किंवा असा एखादा कपडा घ्या, कपड्यामध्ये मिरच्या ठेवा. ह्या ज्या जाड जाड मिरच्या आहेत त्या आपण ठेवूयात. अशा चोळून घ्या मिरच्या, म्हणजे त्यातल्या बिया सैल होतात आणि मग अगदी आरामात बिया निघतात. ह्या आता आपण कापून घेऊयात. सांबालमध्ये कांदा घातला जातो, कधी कधी प्रॉन्स पण घातले जातात, पण असं काहीही न घालता आपण हा ठेचा बनवणार आहोत. ह्या अशा बिया आरामात निघतात, बिया काढून घ्यायच्या अशा प्रकारे. काट्याने पकडून सुरीने कापून अशा बिया काढणं पण सोपं जातं. मिरचीला हात लावायची गरजच पडत नाही.
खरं सांगू का, ठेचा हा शब्द मिरच्या ठेचण्यावरनं आलाय. पूर्वी पाटा वरवंट्यावर मिरच्या वाटल्या जायच्या किंवा मोठाले लोखंडी खलबत्ते असायचे ज्याच्यामध्ये त्या कुटल्या जायच्या. तुमच्याकडे मोठा खलबत्ता किंवा पाटा वरवंटा असेल तर त्याच्यावर वाटा, अजून छान लागेल हा ठेचा. मात्र वाटताना हाताला तेल लावा, म्हणजे हाताची आग होणार नाही. आणि पाट्यावरनं ठेचा काढताना शक्यतोवर हाताने काढू नका, चमच्याचा वापर करा. तर अशा प्रकारे सगळ्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. तेलावर टाकल्या की मिरच्या फुटू शकतात, अंगावर उडू शकतात, त्यामुळे सगळ्या मिरच्या अशा कापून घ्या. जाड मिरच्यांमधल्या मात्र बिया काढून घेतल्यात. लोखंडी तव्यावरती मिरच्या परतायच्या आहेत, तर तव्यावर घातलं हे 2 टेबलस्पून तेल आणि गरम तेलावर चिमूटभर घालायचे मेथी दाणे. मेथी जरा परतली गेली की घालायचंय लसूण आणि ह्या गेल्या चिरलेल्या मिरच्या. दिसतायत की नाही एकदम लाल चुटूक. आता मिरच्या लसूण सगळं परतून घ्यायचंय. परतल्याचे काळे डाग मिरच्यांवर पडू देऊ नका. मिरच्या जरा सॉफ्ट झाल्या की गॅस बंद करायचा, कारण मिरचीचा रंग बदलता कामा नये. लाल रंग हा लाल चुटुकच राहिला पाहिजे. तर झालेले आहेत परतून, गॅस करते बंद. आणि आता मिरची लसूण मिक्सरमध्ये घालून बारीक वाटायचंय. पण असा ताजा ताजा ठेचा खूप तिखट लागतो, जपून खा बरं का. आणि फ्रीजमध्ये हा ठेचा महिनाभर पण छान राहतो. चवीप्रमाणे मीठ घातलंय आणि हा 1 टीस्पून गूळ घालतेय. असा गूळ सांबालमध्ये म्हणजे साऊथ ईस्ट एशियामध्ये मिरचीचा जो ठेचा बनतो त्याच्यामध्ये घातला जातो. अतिशय सुरेख लागतो तो ठेचा. थायलंड, मलेशिया, इंडोनेशिया ह्या भागामध्ये पदार्थांमध्ये साखरेपेक्षा गुळाचा वापर जास्त केला जातो. आणि लसूण मिरची सगळ्याचा सुगंध खूप छान येतोय. मिरच्या मस्त वाटल्या गेल्या आहेत आणि रंग बघा किती सुरेख दिसतोय. आणि आपल्याकडे आपण मिरचीचा ठेचा बनवला की त्याच्यावर फोडणी घालतो, तशी फोडणी आता करून घेऊयात. ज्या तव्यावरती आपण मिरच्या परतल्या तोच तवा वापरणारे, म्हणजे मिरचीचे लसणाचे सगळे फ्लेवर्स फोडणीमध्ये उतरतील. तर हे 2 टेबलस्पून घातलं तेल, पाव चमचा घेतली मोहरी, पाव चमचा घालतीये मेथी. मोहरी मेथी तडतडली की गॅस करायचा बंद आणि मग ह्याच्यात घालायचा पाव चमचा हिंग, थोडीशी घालतीये हळद, आणि भरून पाव चमचा घेतलाय तिखट. ठेच्याचा रंग अजून खुलून येण्यासाठी फोडणीमध्ये तिखट घातलंय, पण तिखट घालणं ऐच्छिक आहे, घाला अथवा घालू नका, ठेचा सुंदरच लागेल. आणि ठेचा कमी प्रमाणात बनवला असेल तर त्याच्यावरती अशी चुरचुरीत फोडणी घालायला हरकत नाही, कारण ठेचा आपण अगदी 4 दिवसामध्येच संपवणार असतो, म्हणजे तो खराब व्हायची भीती नाही. पण टिकाऊ ठेचा हवा असेल तर गार फोडणी घाला, जशी आपण लोणच्यात घालतो. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, दहीभाताबरोबर, अगदी ब्रेडच्या स्लाइसबरोबर, तुम्ही कशाबरोबर पण हा ठेचा खाऊ शकता. खूप सुरेख लागतो. आणि फ्राईड राईस वगैरे जर का बनवणार असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा हा ठेचा घालू शकता. अगदी पाव अर्धा चमचा ठेचाच भाताला सुरेख रंग आणि चव आणेल. मोहरी अगदी थोडी घातली आहे, त्यामुळे फ्राईड राईसमध्ये हा ठेचा घालायला हरकत नाही. अदरवाईज फ्राईड राईसमध्ये मोहरी घातली जात नाही. ठेच्यावर पिळायचं लिंबू म्हणजे तिखटपणा जरा कमी होतो आणि छान आंबट गोड मस्त लागतो ठेचा. चांगलं मोठं लिंबू आहे, अगदी अर्ध लिंबू पिळलं तरी आकाराने मोठं आहे. छोटं असेल तर एक अख्खं लिंबू लागेल. आणि सुरेख ठेचा तयार झालाय. बिया पडल्या तर काढून टाकायच्या. तर ही तिखट झणझणीत भन्नाट रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही उत्साहाने रिस्पॉन्स दिला की कसं नवीन व्हिडिओज बनवायला हुरूप येतो, त्यामुळे तुमच्या अभिप्रायाची, तुमच्या रिस्पॉन्सची वाट बघतीये. आणि रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.